अकोट तालुक्यात येत असलेल्या पणज या गावात राहणारे पत्रकार संजय गवळी यांच्या घराला आठ मेच्या दुपारी दोन वाजताच्या सुमारास अज्ञात इसमाने आग लावल्याने घरातील सर्व साहित्य बेचिराख झाले. तर शेतशिवारात रवींद्र नवले यांच्या शेतातील ज्वारीच्या गंजीला सुद्धा आग लागल्याने लाखो किमतीची ज्वारी भस्मसात झाली. घरातून धूर निघत असल्याचे शेजाऱ्यांच्या नागरिकांनी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. सुदैवाने गावकऱ्यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने आजूबाजूच्या घरांना झळ पोहोचले नाही. अकोट तालुक्यातील पणज येथील पत्रकार संजय गवळी यांच्या घराला आठ मेच्या दुपारी दोन वाजताच्या सुमारास आग लागून आगीत संपूर्ण घर जळून खाक झाले आहेत. त्यामुळे गवळी कुटुंबांचा संसार उघड्यावर आला आहे. नरसिंगपूर शेतशिवारात रवींद्र दादाराव नवले व दिलीप दादाराव नवले यांच्या गट नंबर पाच मधील दीड एकर शेतातील ज्वारीच्या गंजीला आग लागून दीड लाख रुपयांचे नुकसान झाले. मंगळवारी दुपारी पाच वाजताच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने आग लावून दिल्याचा अंदाज दिसून आलाय.
माझं नाव दिलीप दादाराव नवले, राहणार पणज, मौजे अकोली, नरसिंगपूर शिवार, गट नंबर पाच. माझ्या शेतात दीड एकर शेत उन्हाळी पीक ज्वारी पेरलेली होती, सोंगलेली पण होती आणि काही सोंग्याचं पण राहिलेलं होतं. आणि कमीत कमी मला त्याच्यात उत्पन्न दीड ते दोन लाख रुपयाचं उत्पन्न होत होत होतं. आता अशी परिस्थिती झाली, कोणी अज्ञात व्यक्तीने आग लावल्यामुळे माझं फार नुकसान झालं. पण आज रोजी परिस्थिती अशी झाली की मला चारा घ्यायसाठी सुद्धा माझी सोय नाही आहे. म्हणून माझी शासनाला विनंती आहे की बुवा मला काहीतरी शासनाकडून मदत मिळालीच पाहिजे, अशी म्हणून मी हात जोडून विनंती करतो की शासनाने माझी विनवणी ऐकली पाहिजे आणि याची काहीतरी भरपाई दिली पाहिजे.
संजय गवळी व त्यांचा भाऊ अनिल गवळी हे दोघेही गावात नसून बाहेरगावी गेले होते. घरातून धूर निघत असल्याचे शेजारच्या नागरिकांना दिसताच आजूबाजूच्या युवा तरुण पिढीने मिळून भर उन्हीत आग आटोक्यात आणली. सुदैवाने गावकऱ्यांनी वेळीच आग आटोक्यात आणल्याने आजूबाजूच्या घरांना झळ पोहोचली नाही. यापूर्वी सुद्धा दोन वेळा या परिसरात आग लागली होती. आगीत संजय गवळी यांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू, इलेक्ट्रिक सामान व इतर साहित्य जळून खाक झालेत. संपूर्ण घर जळून खाक झाल्याने आर्थिकदृष्ट्या भूमिहीन गरीब असलेल्या गवळी कुटुंबियांचा संसार आता उघड्यावर आला आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली ही शेजारी व आग विझवणाऱ्या सरपंच आकाश कोल्हे, दिनेश बोरचे नागरिकांकडून बोलले जात आहे.
अकोट तालुक्यातील पणज गावामध्ये पत्रकार संजय गवळी यांच्या घराला आग लागल्याने अतोनात नुकसान झालेले आहे. आजूबाजूंनी धाव घेतल्यामुळे आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग विझवल्यानंतर त्यानंतर आम्ही सर्वांनी अग्निशामक दलांना फोन लावले. मी फोन लावले असता त्यांची काही प्रतिक्रिया आली नाही. दोन तास वाट पाहिल्यानंतर आम्ही आजूबाजूवाल्यांनी धाव घेतली. त्यानंतर लाईनमनला फोन लावून लाईन कट करण्यात आली.
कारण की लाईनमुळेच ते आग लागलेली होती. शॉर्ट शॉर्ट घरामध्ये शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागल्याने आम्ही अगोदर लाईन कट केली, त्यानंतर आग विझवण्याचा प्रयत्न केला.
नरसिंगपूर शिवारातील ज्वारी पीक सोंग ठेवले होते. त्यातील काही भागातील कापणी करून टाळपत्रीवर गंजी लावली होती, तर काही भागात कडव्यासह कणसे होती. हवेचा वेग असल्याकारणाने संपूर्ण शेतातील पिकाला आग लागत गेल्याने पूर्ण पीक नष्ट झालेत. यावेळी तलाठी यांनी पंचनामा करून संबंधित विभागाने शेतकऱ्याला तात्काळ आपदग्रस्त गवळी कुटुंबियांना त्वरित आर्थिक मदत द्यावी अशी मागणी होत आहे.